महिलेचा मृत्यू, वडूजच्या ’त्या’ डॉक्टरवर नातेवाईकांनी केला गंभीर आरोप. मांडवे तालुका खटाव येथील ताराबाई भोंडवे या वृद्ध महिलेची जवळपास पंधरा एकर जमीन ही वडूजमधील डॉक्टर शरद कुंभार यांनी दस्त करून घेतली आणि त्याचा मोबदला दिला होता. मात्र कालांतराने उरलेली पाच एकर जमीनही डॉक्टर कुंभार यांनी फसवून जबरदस्तीने वृद्ध महिलेच्या अंगठ्याचे ठसे घेऊन दस्त करून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या जमिनीचा जवळपास तेहतीस लाख रुपयांचा मोबदला डॉक्टर कुंभार यांनी दिला नसल्याचा खळबळजनक आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे. याशिवाय काही दिवसांपूर्वी या महिलेची सुमारे पाच लाखांची सोन्याची बोरमाळ डॉक्टर कुंभार यांनी घेतली होती, परंतु परत करताना बेंटेक्सचा दागिना देऊन फसवणूक केल्याचाही आरोप नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान मंगळवारी ताराबाई भोंडवे यांची तब्येत बिघडल्याने डॉक्टर कुंभार यांनी उपचारासाठी कोणासही कल्पना न देता साताऱ्याला घेऊन गेले, परंतु काही तासातच ताराबाई भोंडवे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर डॉक्टर कुंभार यांनी मध्यरात्री त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणात महिलेच्या घातपाताचा संशय महिलेच्या पतीसह नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे या संशयित डॉक्टरला अटक केल्याशिवाय शवविच्छेदन केलेला मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतल्याने तणाव निर्माण झाला. त्यानंतर वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेत नातेवाईकांची समजूत घेतली. यावेळी मनसेचे खटाव तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनीही संबंधित कुटुंबियांना न्याय द्यावा अशी भूमिका घेतली. पोलीस निरीक्षक सोनावणे यांनी चौकशी करून त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. संबंधित महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याचा छडा लावण्यात पोलीस यशस्वी होणार का, याबाबत खटाव तालुक्यासह परिसरामध्ये चर्चा सुरू आहे.
प्रायमरी प्रायमरी
काय
कोणी जवळचे नातेवाईक कोण
हा भाऊ.
भाऊ ताब्यात घ्यावं.
मला अटक करा आणि टाका. डॉक्टरांना, डॉक्टरला का?
तक्रार तुम्ही नोंद करा.
हां
तक्रार गुन्हा नोंद करून घ्या. अटक करण्यात पुरावा तुम्ही करू शकत नाही.
हा
तर गुन्हा नोंद करून घ्या.
संशयित म्हणून तुम्हाला नाही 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 कसं आहे, त्यात तुम्ही एक तुमचं फक्त तक्रार घेतो मी, सविस्तर अर्ज घेतो.
हां,
डॉक्टरांची ज्यावेळेस काही मेडिकल निग्लिजन्सी असते त्यावेळेस आम्हाला ते जिल्हा स्तरावरती एक कमिटी असते, त्यांच्याकडे सगळं व्यवस्थित इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवावा लागतो. त्यांनी जर सांगितलं डॉक्टर दोषी आहे तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. आणि दुसरं चारशे वीसचं असेल त्यात पण तसंच आहे, ते इन्क्वायरी करतो आम्ही आणि विधी अधिकारी यांचा अभिप्राय घेतो, वरिष्ठाची मान्यता घेऊन गुन्हा नोंद करतो त्याच्यावर. तर ती प्रोसिजर होईल शंभर टक्के. चुकीला माफी नाही म्हणते त्या पद्धतीने, किंवा कायदा सर्वांसाठीच आहे, कायद्याची समानता. तुम्ही एक आता अर्ज द्या, आम्ही घेतो ती व्यवस्थित रेकॉर्डवर त्यांना आणि एक आपण पुढे कायदेशीर कारवाई करू.
पण सर त्यांनी इथं तरी यायला पाहिजे ना ते डॉक्टरांनी.
हां, कोणी?
डॉक्टर म्हणजे गुन्हेगार असतो आहे.
घरातनं
डॉक्टर म्हणू नका त्याला तुम्ही.
हा,
घरातनं बॉडी नेताना आम्ही कोणी नव्हतो, वैयक्तिक ते बाबा होते.
आता तो यायचा आहे का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण कायद्याच्या दृष्टीने चूक असले तर
मग त्यांनी कोणाला विचारून नेली ती बॉडी?
पण आम्ही ते डॉक्टर आल्याशिवाय बॉडी नेणारच नाही.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे.
नाही
हा आमचा पण
तर तसं फोर्सफुली आम्हाला कसं बोलता येईल? तुम्हाला त्यांना प्रेम माणुसकीच्या भावनेतून ते आले तर ते वेगळं होतं.
नाही नाही मग माणुसकीच्या भावनेने ना आमचं नुकसान झालंय. या बिचाऱ्याला कोण आहे? आम्ही दोन दिवस इथे थांबणार, याला दोन घास खायला घालणारे कोण आहे?
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आमच्याकडे किंवा जोपर्यंत कोणाचा
हा? सोनं पण त्याचं नेलं चार पाच लाखाचं त्या म्हाताऱ्याचं. आता या आव असल्या अवस्थेत त्याला काय करायचं
त्याचा गुन्हा दाखल
ते ते कोणी नेलं?
आम्ही?
त्याने घेतले
त्यांनी
डॉक्टरांनीच डॉक्टरांकडे ठेवाय दिलं होतं, त्यांनी नकली दिलंय त्यांनी.
तो डॉक्टरकडे ठेवायला दिलं होतं. विचारा त्यांना, तुम्ही
बाबा ते सोनं द्यावं इकडं.
विचारा तुम्ही त्यांना. हे आम्हाला आत्ताच दाखवतात सोनं ते. दाखवा आप्पा, तुम्ही पुढे वा, पुढे वा आप्पा.
हो सोनं
नाही पाहिलं, आप्पाला सकाळी बोललोच ना मी, आप्पाचं ऐकून घेतलं म्हणलं सगळं.
नाही ते साहेब बोधरेशन आणते ते आम्हाला म्हणते पोलीस स्टेशनला
काय पोळ्याचं नेकलेस
सर
तुम्ही जाऊन दाखवा, मग तुम्हाला सांगतो काय असतं ते.
नाही नाही तसं थोडे तुम्ही सकाळी आलतेच ना पोलीस स्टेशनला, बोदरेशनचा काय प्रश्न आहे?
सोन्याचं आहे म्हणून हे दिलंय त्यांना.
आता आम्ही इथपर्यंत आलो, तुम्ही नाही आला तरी आम्ही तुमच्याकडे आलो का नाही, ते बोदरेशनचा प्रश्न असतो.
नाही नाही तो असं बाहेर बोलतोय तो. काल बॉडी आणली का ना,
हा
हा चार लाखाचा आणि ते ते दिले त्यांनी,
हे सोनं म्हणून दिलंय त्यांना, हे चार लाखाचं आहे,
ओरिजिनल केलेलं त्याने त्याकडे ठेवलं.
त्याची पावती वगैरे सगळी साहेब आहे, त्याची पावती वगैरे सगळी ओरिजिनल पावती आहे.
तर त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्यापाशी ठेवताना ओरिजिनल ठेवलं होतं आणि देताना ज्यावेळी त्यांनी दिलं त्यावेळी बेंटॅक दिलं आणि ती म्हणतात संध्याकाळीच मग मला दाखवा दादा.
नकली दिलंय. त्यांनी बॉडी नेताना पण कोणाला विचारलेलं नाही, देताना बर त्यांनी दवाखान्यात नेलं होतं, त्या दवाखान्याचा काय प्रूफ तुम्ही आम्हाला
त्यांनी मनानेच आला, मनानेच बॉडी उचलली.
ते डॉक्टर आता जे फिनिक्सचे साहेब होते का नाही, तर फिनिक्सच्या डॉक्टरांच्या बरोबर माझं बोलणं झालं.
देताय की तेच दिलंय?
त्यांनी मला सव्वा अकराला इथून नेलं आणि सव्वा एकला मला फोन केला पाहिला की असा झालं. ह्यांचा फोन त्या डॉक्टरनी काढून घेतला होता. यांच्यापर्यंत माझं बोलणं झालं नाही. ज्यावेळेस यांच्याबरोबर बोलणं झालं तेव्हा शेवटच्या अंतिम टप्प्यात मी यांना काय बोललो, त्याला बुंडवीन बोलतात का, काय म्हणले डॉक्टर? तर हे म्हणले म्हणले की जरा जखमा झाल्यात, तुम्ही जरा लवकर आणायला पाहिजे होतं. बरं एवढं बोलल्यानंतर परत डॉक्टर म्हणले की त्या डॉक्टरांच्या बरोबर बोला, फिनिक्सचे जे मेन डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर मी माझं स्वतःच बोलणं झालं, माझ्या रेकॉर्डिंग कॉल आहे त्यांचा. तर ते डॉक्टर काय बोलले, आजींना घरी कुंभार सरांनी आम्हाला एक व्हिडिओ करायला केलता, त्यात आजी व्यवस्थित बोलत होत्या आणि इथं आजी दीड तासात वीक झाली का मग? आजीला त्या डॉक्टरांनी स्वतः केळ चालले आमच्या दिक्कत आणि चार द्राक्ष चालली.
हो, पण आता मृत्यूचं जे निश्चित कारण आहे ना ते समजून यावं म्हणूनच आपण पीएम केलेलं आहे ना.
हा
सकाळी तुम्ही पोलीस स्टेशनला आल्याबरोबर आपण निर्णय काय घेतला की पीएम करू. आता हे एक्सपर्ट असतात वैद्यकीय अधिकारी, त्यातून आपल्याला सगळं ते सत्यता बाहेर येईल. हां, मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समजेल.
पण तोवर ते मोकळेच असं हिंडणार आता.
त्यांची प्रथम खबर आपण घेतलीच पहिली, मैताची खबर घेतलीच की आपण.
पण त्यांची चुकी आहे ना, त्यांनी नेलंच कशाला घरातून?
दाखल केलंय ना तुमचं, हा ते एडीआर दाखल केलाय, त्यात बारकाईने सविस्तर सखोल तपास करून ते करू आपण.
हा, त्यात तपास होणारच.
ते जे आहे ते दूध का दूध पाणी का पाणी.
अहो पण त्यांना देखील सर सांगितलेलं नाहीये की सातारला जायचंय हॉस्पिटलला.
हा,
त्यांना फक्त सांगितलं दवाखान्यात जायचं, वडूजला म्हणून सातारला घेऊन गेले.
मला बोलले ते निरामयला इथं बीजे काटकरांच्या शेजारी ऍडमिट करणार आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जबाबात घेऊ ना स्टेटमेंटमध्ये, त्याच्यात हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर घेऊ आपण.
आणि उलट त्यांना धमकी पण देते ते, तुम्ही पोलिसांमध्ये गेला तर तुम्हालाच मी अडकवेन.
ह्यांना डायरेक्ट बोलतो, ह्या म्हाताऱ्या माणसाला काय बोलतोय तो, म्हणतो तू पोलीस स्टेशनला जाऊन बघ, तुला दाखवतो मी.
असं डॉक्टर असते ते का? डॉक्टरांना आपण काय म्हणून दर्जा देतो?
काय विशेष आहे मला वाटतं त्यांचं वयमान तरी बघ की तो काय जातोय, तो काय माणूस करणार आहे? अरे तुझ्याकडे पैसे एवढं असताना सुद्धा त्यानं काय केलं नाही तुझं.
जबाब घेऊन टाका तीन चार जे आहे ते महत्वाचं.
हा
जमिनीचा पण व्यवहार त्यांनी तसाच केलाय, प्रत्येक वेळेला असंच नसतं.
आता ते सकाळी काय बोलले त्यांच्या भावाला माहित आहे. अहो काय इथं भाव आहे, त्यांना विचारा.
ते त्यांचे भाव इथं उभे आहेत.
हे पहा, आता काय आपल्याकडे दुःखद घटना घडली, आपल्या घरातला माणूस गेलो, प्रथमतः त्या प्रेताची हेळसांड न होऊन देता किंवा कुठल्याही प्रकारची विटंबना न होऊन देता अंतिम विधी करणे ते महत्वाचं आहे, ते करून घ्या.
नाही ते बरोबर आहे.
बाकी गोष्टी आमच्यावर सोपवा.
अंतिम विधी डॉक्टर
कोणालाही पाठीशी,
नाही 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 साहेबांचं बरोबर आहे.
आल्याच्या नंतरच करणार.
तसं नाही
कारण कालपासून बॉडी
साहेब तुमच्या हे बघा, आपण
तसं नाही कसं होतं
ठेवली ती,
जर
माहिती आहे का,
तुम्ही एक फोन करून
हे हे तुम्ही
ते शब्द देतात का नाही
जर त्यांना
ऐक
प्रेताची
त्याला
ऐका
विटंबना करणे,
माझं समज आहे, ते शब्द देतात ना
जर ऐका साहेब,
अवहेलना करणे हे सुद्धा कायदेशीर गुन्हा आहे,
गुन्हा आहे.
गुन्हा आहे बरोबर आहे, आम्ही मान्य करतो.
हे समजून घ्या. सगळे शिकलेले येतं,
आणि आमचं पेशंट त्यांनी उचलून आमचं घरातला माणूस नेऊन
मग
अहो ऐका की
त्यांनी स्वतः करून
त्याला शिक्षा करतो ना मी, करतो म्हणजे शिक्षा न्यायालय करत असतं, आम्ही तपास
साहेब आहेत की हो, ते म्हणतात ना शब्द देतात ना.
बर तुमचं ऐकतो आम्ही, ठीक, तुमचं ऐकतो आम्ही, अंतिम विधी करतो.
करू ना त्याबाबत. हा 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 हा
परत तो येईल असं कशावरून आम्हाला शाश्वती नाही.
कायद्याच्या कचाटीतून कोणी सुटतंय का? सुटणार आहे का?
नाही सुटलं
कायदा कोणाला, कायद्यापेक्षा कोणी मोठा आहे का?
नाही,
नाही
मग मी रेकॉर्ड पक्क बनवतो, पण जी वस्तुस्थिती आहे जसं सत्य तसंच होईल.
नक्की ना.
हा, चुकीचं होणार नाही किंवा कोणाला तिथून पाठीशी घातलं जाणार नाही. नक्की म्हणजे नक्की म्हणजे तुम्हाला मी माझी वर्दी घालून बोलतोय ना, मग काय खोटं कशाला
पण या माणसाचा विचार करतो मी. हो,
सर, त्या बाबांपाशी आम्ही कुणीच नातेवाईक नसतो, ते वैयक्तिक तिथे एकटे असते.
बोलायचं?
एकटेच असतात.
इन मिन तो दादा त्यांच्यावर ध्यान ठेवतो.
ह्या गोष्टी जर अगोदरच तुम्ही जास्त त्यांच्या संपर्कात राहून बाहेर आले असते तर बरं झालं असतं आजी असताना.
भले बाहेर तेच तेच आता सांगतोय आम्ही.
हे आम्हाला माहित होतं, पण आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलं काय होतं की आम्ही वेळेवर
हा, मग पक्क आणखी हे झालं असतं व्यवस्थित. हा
सगळं लूटमार केली या माणसाची त्यांनी.
पैसे देतो.
सकाळी तुमच्या समोरच आम्ही बोलवलं तर ते.
फसवलंय का तर फसवलं, एकशे एक टक्का फसवलंय. डॉक्युमेंटली मी सगळी माहिती अधिकारातनं काढलेले आहे, ते ऑलरेडी माझ्याकडे आहेत.
हा
मी आता पत्रकारांच्या हो पत्रकारांच्या हातात पण दिलेत ते.
हा
तर अधिकार तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, ही सगळी बॉडीची विल्हेवाट लावते.
गुन्हा कुठला दाखल करू मी?
त्यांचं एक दोन तोळ्याची मोहरमाळ आहे, ते त्यांना बोगस बोगस दिलेली आहे. आणि जमिनीत नंतरचा जो व्यवहार झालाय साडेपाच एकर, ऐका साहेब, नंतर साडेपाच एकर जी जमीन घेतली त्याची पेमेंट त्यांनी त्यांना स्वतः दाखवावं की त्यांच्या कोणत्या अकाउंटवर गेले पेमेंट ते.
केलाय आपण चौकशीत.
त्याचा एकही रुपया त्यांच्या अकाउंटवर गेलेला नाही. त्या दस्तात उल्लेख केलाय पण त्यांच्या अकाउंटवर एकही रुपया गेलेला नाही. ही कागदपत्रे सगळं पूर्णपणे
हे सगळं आपण इन्क्वायरी आता जी एडीआर आहे ना, पीएम केलंय मृत्यूचं निश्चित कारण समजून येण्यासाठी.
हा. आणि माझी दुसरी एक म्हणणं असं आहे की त्या लेडीज आता जी मृत व्यक्ती आहे ताराबाई भोंडवे, त्यांचं ब्लडही घेऊन त्यांचं ट्रीटमेंट घ्यावं, कारण का त्यांच्या ब्लडमध्ये स्वतः तो डॉक्टर असल्यामुळे त्यांना त्यांनी कोणतंही इंजेक्शन देऊन कोणतंही इंजेक्शन देऊन त्यांना त्यांनी इथून सातारला नेलेलं असणार.
ते एडीआर हे सगळं मला द्या तुम्ही आम्हाला. हा. एव्हिडन्स ऍक्ट जुने अठराशे बहात्तर कलम पंचेचाळीस नुसार हे डॉक्टर हे तज्ज्ञ असतात त्याच्यात. यांना आम्ही ती प्रश्नावली करू आणि यांनी सगळ्या गोष्टी ते विषय वगैरे प्रिझर्व करून ठेवलेलं आहे, ते ब- येणारच ते.
हो, बरोबर आहे.
हा ते ब- हा डॉक्टरांच्या अभिप्राय
आणि सकाळी काहीतरी त्यांना वाटतं काय अरेरावीची भाषा वापरत होता तो.
त्याची दाखल करून घेतो मी. एक ऑर्डर एडीआर दाखल केला, परत दाखल करतो आणि एक व्यवस्थित तक्रारी अर्ज घेऊन तर परत गुन्हा दाखल करू शंभर टक्के. हा? विश्वास ठेवा.
आता त्यांचं अट्रॉसिटीचं त्यांचं म्हणणं आहे की अट्रॉसिटी त्याच्यावर दाखल करा. सकाळी अरेरावी झाली.
हो, सकाळी माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागू नका.
तुम्ही दाखल करून घ्या, दोन मिनिटात ती बॉडी घेऊन जातील विल्हेवाट लावायला.
आणि एवढ्या घाई घाईने हार्ड अँड फास्ट नसतं. एडीआर दाखल केलाय,
कालपासून साहेब झालाय हा विषय. आता काल त्याच्या घरातलं एकच
काल तुम्ही पोलीस स्टेशनला कधी आज सकाळी आले, अलग लक्षात. कालपासून तुम्ही तिकडे ठेवली आणि प्रेताची विटंबना किंवा अवहेलना करणे किंवा आणखी हेळसांड होऊन देणे चांगलं नाही. हे आपल्या माणुसकीच्या किंवा आपल्या संस्कृतीत बी नाहीये. उगाच तुम्ही तुम्हाला मी शंभर एक लाख एक टक्का मदत करतो, शंभर टक्के असतं त्याच्यावर नसतं तरी पण तुम्हाला इन कॅमेरा सांगतोय मी, तर डेफिनेटली ज्या नाही गोष्टी आहेत त्या आपण करू, त्याचा आम्ही कॉग्निझन्स घेतो सिरियसली आणि घेतलेलं आहे ऑलरेडी. एडीआर आपण दाखल केलाय. तुम्ही विनाकारण त्याला वेगळं वळून देऊन वेठीस धरून अ, हे करू नका. अलग लक्षात तुमच्या तुम्ही डेड बॉडी घेऊन जावा, ती अंत्यविधी करा. हा हा ते माणूस तुमचा आहे, तुम्हाला दुःख झालेलं आहे ना, ते दुःखद घटनेत असं काही करू नका.
चालेल ना सर?
पोलीस स्टेशन आमचं काही बंद पडणार नाही. चोवीस by twenty four by seven आहे आणि आम्ही कोणतीही तक्रार टाळणार नाहीत किंवा कुठलीही बायपास करणार नाहीत किंवा त्याचं ग्रॅव्हिटी कमी करणार नाही. हा, तुम्ही घ्या ते ताब्यात तेवढं प्लीज. हा, मीडिया दाखल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.